नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, AGRI KOLI JIVAN ह्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी आहे, आज मी फ्रँकी रोल बनवणार आहे. चला तर आपण बघूया त्याला काय काय साहित्य घेतले आणि एकदम हॉटेलसारखी अशी फ्रँकी एकदम घरच्या घरी मी बनवणार आहे. चला तर आपण त्याला काय काय साहित्य घेतले बघूया. तर आता फ्रँकी बनवण्यासाठी लागणारे साहित्य काय काय घेतलेले आपण बघूया. मी इथं मैद्याचा वापर नाही केलेला आहे, मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, 2 चमचे गोडं तेल घेतलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे, शेजवान चटणी घेतले 2 चमचा, टोमॅटो सॉस घेतला आहे 2 चमचे. भाज्यांमध्ये बघा काय काय घेतलं आहे, गाजर घेतलं आहे, सिमला मिरची आहे, कोबी आहे, कांदा घेतला आहे, लसूण आहे आणि अद्रक आहे. आता हे गव्हाचं पीठ काय करूया आपण मळून घेऊया. मी याच्यामध्ये घेतले मळायला, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे याच्यामध्ये, चवीप्रमाणे मीठ घातले. आता एक गोडं तेल घेतलेलं आहे ते घालते. आता पाणी टाकून हे मळून घेऊया. आणि हे अगदी घरच्या घरी मी फ्रँकी बनवते, अगदी सगळ्यांना लहानांपासून ते मोठ्यांपासून आवडेल अशी, एकदम चवीला एकदम बाहेर जशी मिळते तसंच सेम बनवणार आहे. हे बघा आता पीठ चपातीचं असं रोलला लागणार आपलं मळून झालेलं आहे. हे मी काय करणार आहे, असं 10 मिनटं ठेवूया आपण, तोपर्यंत आपण काय करूया भाज्या कटिंग करून घेऊया. आता आपण भाज्या कटिंग करून घेणार आहोत आणि भाज्या कशा कटिंग करायच्या आहेत ते बघा मी दाखवते तुम्हाला. आता एक कांदा घेतलेला आहे, ते कांदा बघा असं आपल्याला 2 भाग करून घ्यायचे आहेत. मग एक असं केल्याच्यानंतर काय करायचं आहे, ह्याला असं उभं नाही चिरायचं आहे, ह्याला काय करायचं आहे असं पातळ एकदम असं चिरायचं आहे बघा. आणि सर्व भाज्या आपल्याला अशाच पातळ एकदम कटिंग करून घ्यायच्या आहेत बघा. मिरचीसुद्धा आपल्याला असं एकदम पातळ कापून घ्यायची आहे. आता एक कोबी घेतलाय, कोबीला सुद्धा काय करायचं आहे आपल्याला असं पातळ कट करून घ्यायचं आहे. हे बघा कोबीला सुद्धा मी अशी बारीक कापून घेतलेली आहे छान. आता आपल्याला गाजर पण असंच कापून घ्यायचं आहे. आता हे मी गाजर घेतलं आहे, गाजरला काय केलं वरचं हे सर्व मी काढून घेतले, सोलून गाजर घेतलं आणि स्वच्छ कापून घेऊया आणि मग याला असं बारीक बारीक कट करून घेऊया.
आणि ह्याला असं कट झालं ना बारीक की पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, त्याला हे असं घ्यायचं, पुन्हा त्याला असं बारीक करायचं असं. हे बघा आपलं गाजर पण एकदम असं बारीक मी कापून घेतलेलं आहे. चला आता आपण आहे ना भाजी शिजवायला घेऊया. आता मी काय अद्रक घेतलं आहे 1 इंच, त्यालासुद्धा असं आपल्याला बारीक कापून घ्यायचं, एकदम एकदम छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. तुम्हाला जर नसेल आवडत अद्रक तर नाही टाकलं तरी चालेल. आता ही लसूण घेतलेली आपल्याला, लसणीला सुद्धा तसंच बारीक कट करून घ्यायचे आहे. आता मी याच्यामध्ये काय करते, कढई ठेवले तापायला, त्याच्यामध्ये 1 चमच तेल घातले. आता आपलं तेल तापलेलं आहे, आपण त्याच्यामध्ये पहिलं काय घालून येऊया, कांदा कापलेला आणि शिमला मिरची आहे ते पण घालणार आहे याच्यात. गाजर आणि कोबी हे नंतर टाकणार आहे. कांदा आपला नरम झाला, कांदा आणि शिमला मिरची, ती गाजर आणि कोबी घालणार आहेत आपण. आणि या भाज्या इथपर्यंत आपल्याला शिजवायच्या आहेत, त्याच्या आतमधलं असं कच्चा पण निघून जाईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे, म्हणजे पूर्ण भाजीतलं पाणी निघून गेलं पाहिजे. आता हे अद्रक आणि लसूण घेतलेलं आहे बारीक आपण कापून, ते घालूया याच्यात. आणि हे गाजर घेतलंय ते घालूया. सर्व भाज्या मस्त असं परतून घ्यायच्या. कोबी पण घालते. सर्व भाज्या आपल्याला हाफ फ्राय करून घ्यायच्या आहे. तर चवीप्रमाणे मीठ घालते. अशा शिजलेल्या आहेत, एकदम छान फ्राय झालेल्या आहेत भाज्या. आता आपण काय करूया, ह्याच्यामध्ये शेजवान चटणी आणि जे सॉस घेतले ते घालणार आहे. आणि तुम्ही घरच्या घरी आहे ना कमी वेळामध्ये बनली जाते रेसिपी आणि चवीला पण खूप छान बनते. घरच्या घरी तुम्ही मुलांना बनवून दिलात ना, मुलांना सुद्धा खूप आवडेल. आणि एवढ्या बघा एवढ्या भाजीमध्ये 5-6 लोकं खाऊ शकतो एवढं आपलं बनलं आहे. त्याला व्यवस्थित फास्ट गॅसवर परतून घ्यायचं व्यवस्थित. तुम्हाला याच्यामध्ये बटाटा आवडत असेल तर तुम्ही बटाटा पण घालू शकता, पनीर घालायचं असेल तर पनीर पण घालू शकता तुम्ही. आता हे आपल्या भाज्या शिजून झालेल्या आहेत बघा, एकदम छान शिजल्या आहेत, वास पण खूप छान येते भारी. आता आपण हे काय करूया, काढून घेऊया, बाउलमध्ये काढून घेते.
झटपट होणारी रेसिपी आहे, जास्त वेळ लागत नाही. हे बघा, फ्रँकी रोल बनवण्यासाठी आपली भाजी बनवून तयार आहे. हे बघा, एकदम छानपैकी असं झालेलं आहे. हे बघा, आता आपण रोल बनवायला घेऊया. आता चपाती बनवण्यासाठी बघा, मी इथे छोटासा गोळा घेतलेला आहे पिठाचा आणि ह्याला आपल्याला काय करायचं, एकदम पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. बघा, जितकं पातळ लाटता येईल तितकं लाटायचं. हे बघा, ह्याच्या हिशोबाने आपल्याला थोडं अजून पातळ करायचे. हे बघा, अशी पातळ आपल्याला भाजायची. आता आपला तवा टाकलाय, तव्यावरती आपण चपाती भाजून घेऊया. हे बघा, आता आपण दुसरी पण तसंच लाटून घ्यायचे पातळ. तुम्ही एकदाच लाटून ठेवू शकता आणि मग भाजून घ्यायचे सर्व एकदाच. याला मी काय केलं, वरून तेल लावलंय. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही घी पण लावू शकता. मी तेल लावलं इथे. हे असं आपल्याला सगळं भाजून घ्यायचं आहे. तर हे काढून घेऊया. हे बघा, आता आपल्या सर्व चपात्या बनवून तयार आहेत. किती झाल्यात बघा, मी तुम्हाला दाखवते. 1, 2, 3, 4, 5, 6 चपात्या झाल्यात बघा आपल्या एवढ्या पिठामध्ये. आणि एकदम अशा नरम आहे बघा, एकदम अशा खुसखुशीत नरम चपाती झालेल्या आहे. तशी मैद्याची होत नाही, मैद्याची कडक होते, पण ती गव्हाच्या पिठाची अशी नरमच राहते. आता आपण ह्याच्यामध्ये जी आपली भाजी केलेली आहे ती भरून घेऊया. आता मी ते काय केले, चपाती घेतलेली आहे. त्याला आपण काय करूया, आपली भाजी जी आपण केलेली आहे ती सारखं लावून घेऊया. हे बघा, इथे काय करायचं, असं व्यवस्थित असं फोल्ड करून घ्यायचे. आणि याला आता आपण वापस काय करूया, तव्यावरती तेल लावले मी. हे बघा, हे आपलं रोल बनवून तयार आहे. आता आपण तसंच दुसरं बनवून घेऊया. ते ह्याला पण आपल्याला असं घ्यायचं आहे दुमडून. बस थोडा वेळ आपल्याला तेलावर गरम करून घ्यायचं आहे. आपला दुसरा रोलसुद्धा तयार झालेला आहे, त्याला सुद्धा आपण आता काढून घेऊया.
आणि बघा एवढे छान झालेले आहेत. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे बघा, एकदम मस्त असं भाजी वगैरे बघा असे छान दिसते. आणि तुम्ही हे सॉससोबत खाऊ शकता, तुम्हाला शेजवान चटणीसोबत किंवा सॉससोबत खायचं आहे खाऊ शकता. आणि आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा.